नमस्कार, मी सरिता पवार. NyayDarbar वृत्तवाहिनीमध्ये आपलं स्वागत. अंबरनाथच्या MIDC परिसरात असलेल्या KEC international या कंपनीच्या लोखंडी मिक्स तारा चोरी झाल्याची धक्कादायक घटना घडली होती. यात तब्बल 29 लाखाचा माल चोरी गेला आहे. या प्रकरणात अंबरनाथच्या शिवाजीनगर पोलिसांनी गुन्हा दाखल करत तपास सुरू केला असता CCTV footage आणि गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी तब्बल 12 जणांच्या टोळीला बेड्या ठोकल्या आहेत. यात सरोज कुमार जयस्वाल, गणेश पटेल, अरुण सिंग, आकाश मीना, समीर खान, विकास म्हात्रे, परवेज आलम खान, शिवकरण गुप्ता, रामलाल पटेल, कादर खान, सद्दाम अली यांना अटक केली असून त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेले हत्यार, टेम्पो, कार असं एकूण 29 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. KEC international या कंपनीच्या लोखंडी मिक्स तारा एका टॉवरवरून दुसऱ्या टॉवरवर पसरवण्याचं काम सुरू होतं. यातील तब्बल 25 लाखांच्या लोखंडी तारा कोणी अज्ञात चोरट्यांनी कट करून चोरी केली होती. या प्रकरणी अंबरनाथच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यासंदर्भात CCTV footage, तांत्रिक तपास व गुप्त बातमीदार यांच्यामार्फत तपास करून 24 तासाच्या आत चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगारांना ताब्यात घेण्यात आलं असून त्यांच्याकडून चोरीस गेलेला मुद्देमाल व गुन्ह्यात वापरलेली वाहने, एक कार, एक पिकअप, 2 मिनी टेम्पो असा एकूण 29,64,000 किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आल्याची माहिती पोलीस उपायुक्त डॉक्टर सुधाकर पठारे यांनी दिली आहे. तसेच यातील अटक आरोपी यांनी आणखी अशा प्रकारचे गुन्हे केलेले आहेत का, गुन्ह्यातील उर्वरित चोरी केलेला मुद्देमाल कोणाला विकलाय, तसेच आणखी कोणी साथीदार आहेत का, याबाबतचा सखोल तपास शिवाजीनगर पोलीस ठाण्याकडून करण्यात येत आहे.
नॅशनल पॉवर ग्रीडच्या अंतर्गत मुंबई ऊर्जा लिमिटेड नावाची जी कंपनी आहे ती राष्ट्रीय पातळीवरचा महत्त्वाचा प्रोजेक्ट राबवत आहे. त्यासाठी हे ट्रान्समिशनसाठी जे काही लाईन्स जोडल्या जात आहेत त्याचे सबकॉन्ट्रॅक्टर आहेत KEC international limited. यांचं काम सुरू होतं. 27 आणि 28च्या रात्री त्यांच्या साईटवरून ज्या काही ॲल्युमिनियम वायर्स आहेत ते साधारण 25 लाखाच्या वायर्स चोरी गेल्याचं, जंगलात अंथरलेल्या वायर्स चोरी गेल्याचं फिर्याद शिवाजीनगर पोलीस स्टेशनला दाखल झाली. त्याप्रमाणे तात्काळ गुन्हा दाखल करण्यात येऊन तपास सुरू करण्यात आला. शिवाजीनगर पोलीस स्टेशनची जे काही तपास पथक आहे यांनी विशेष कष्ट घेऊन गुप्त बातमीदार आणि त्याचप्रमाणे तांत्रिक तपास याच्या आधारे आतापर्यंत एकूण 11 आरोपी अटक करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये प्रत्यक्ष चोरी करणारे, त्याचे मास्टर माइंड, त्याची वाहतूक करणारे आणि ते खरेदी करणारे असे 11 आरोपी आहेत. हा तपास अजूनही सुरूच आहे. यामध्ये सर्वचे सर्व म्हणजे 25 लाखाची ॲल्युमिनियम वायर जप्त करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे या गुन्ह्याकामी वापरण्यात आलेले 4 वाहनं देखील जप्त करण्यात आले आहे. असा एकंदर साधारण 29,64,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. अशा प्रकारचे गुन्हे इतर पोलीस स्टेशनलाही काही दाखल आहेत, त्यांचाही तपास अत्यंत बारकाईने सुरू आहे आणि यामध्ये अजूनही काही आरोपी निष्पन्न होणार आहेत आणि त्याविषयी बारकाईने तपास सुरू आहे.
उल्लेखनीय कामगिरी पोलीस उपायुक्त परिमंडळ 4 उल्हासनगर डॉक्टर सुधाकर पठारे, सहाय्यक पोलीस आयुक्त सुरेश वराडे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक भगत यांच्या देखरेखीखाली तुकाराम पादीर, गणेश शेळके, सिराज शेख, सौदाने, पादीर, पारधी, वळवी, राजगे, शेख, डोंगरे, काकडे, चत्तर यांनी उत्तम कामगिरी केली आहे. याबद्दल डॉक्टर सुधाकर पठारे यांनी सर्वांचे कौतुक करून शुभेच्छा दिल्या. Bureau report, Nyay Darbar, Ambernath.